1. जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? अ. Clock tower, B. Shanghai tower, C. Burj Khalifa, D. यापैकी नाही. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी बुर्ज खलिफा. पुढचा प्रश्न, मकडाचे सरासरी आयुष्य किती असते? अ 14 वर्षे, बी 15 वर्षे, सी 20 वर्षे, डी 25 वर्षे. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी 25 वर्षे. पुढचा प्रश्न, सोन्याचा महल जगात कुठे आहे? अ कॅनडामध्ये, बी रशियामध्ये, सी इस्रायलमध्ये, डी चीनमध्ये. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी इस्रायलमध्ये. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी आपल्या आई आणि वडिलांचे दूध पितो? अ उंदीर, बी मांजर, सी माकड, डी ससा. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी ससा. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात जुनी भाषा कोणती आहे? अ Hindi, B Sanskrit, C Urdu, D इंग्रजी. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी संस्कृत. पुढचा प्रश्न, जगात सर्वाधिक वीज कुठे पडते? अ कझाकस्तानमध्ये, बी आफ्रिकेमध्ये, सी नेदरलँडमध्ये, डी भारतामध्ये. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी आफ्रिकेमध्ये. पुढचा प्रश्न, कोणत्या जीवाचे आयुष्य 150 ते 200 वर्षांपर्यंत असते? अ घोडा, बी हत्ती, सी कासव, डी उंट. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी कासव. पुढचा प्रश्न, व्हिटॅमिन अ च्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? अ रातांधळेपणा, B scurvy, C anaemia, D beriberi. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन अ तौंधी. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात डासांचा उत्सव साजरा केला जातो? अ अमेरिकेमध्ये, बी भारतामध्ये, सी चीनमध्ये, डी जपानमध्ये. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी चीनमध्ये. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? अ Odisha, B Maharashtra, C Goa, D Assam.
तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी गोवा. पुढचा प्रश्न, कोणत्या झाडाचे लाकूड सोन्यापेक्षाही महाग विकले जाते? अ तांबा, बी केळी, सी कडुनिंब, डी लाल चंदन. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी लाल चंदन. पुढचा प्रश्न, वर्तमानमध्ये भारतात एकूण किती राज्य आहेत? अ 29 राज्य, बी 28 राज्य, सी 25 राज्य, डी 22 राज्य. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी 28 राज्य. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक पाऊस पडतो? अ Rajasthan, B Kerala, C Assam, D Meghalaya. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन डी मेघालय. पुढचा प्रश्न, हत्ती एका वेळेस किती लिटर पाणी पिऊ शकतो का? अ 12 litre, B 14 litre, C 15 litre, D 18 litre. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी 14 लिटर. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यातील लोक सापाच्या तेलाने भाज्या बनवतात? अ Sikkim, B Odisha, C Kerala, D Tamil Nadu. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन अ सिक्कीम राज्य. पुढचा प्रश्न, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? अ Ganga, B Yamuna, C Narmada, D Sutlej. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन गंगा. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी मुलाला जन्म देताच मरून जातो? अ ससा, बी विंचू, सी साप, डी हत्ती. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन बी विंचू. पुढचा प्रश्न, भारतातील एकूण लोकसंख्या किती आहे? अ 105 कोटी, बी 120 कोटी, सी 139 कोटी, डी 145 कोटी. तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी 139 कोटी. पुढचा प्रश्न, लाईफबॉय साबण कोणत्या देशाची कंपनी आहे? अ England, B Bharat, C चीन, डी जपान.
तुमचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन अ इंग्लंड. पुढचा प्रश्न, WH फळांचा राजा कोणाला म्हणतात? अ आंबा, बी सफरचंद, सी पपई, डी नारळ. या प्रश्नाचे उत्तर आणि तुम्ही या 20 पैकी किती प्रश्नांची उत्तरे दिली आहे कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.